माझा व्यवसाय आहे.
थांबा.
सारे शेतकरी माझे बांधव आहेत.
सारे शेतकरी माझे बांधव आहे.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या शेतातील समृद्ध आणि विविधतेने
माझ्या शेतातील समृद्ध आणि विविधतेने
नटलेल्या पिकांचा मला अभिमान आहे.
नटलेल्या पिकांचा मला अभिमान आहे.
त्या पिकांचा पाईक होण्याची
त्या पिकांचा पाईक होण्याची
पात्रता माझ्या अंगी यावी
पात्रता माझ्या अंगी यावी
म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या शेतीचा, निसर्गाचा
मी माझ्या शेतीचा, निसर्गाचा
आणि मित्रकिडीचा मान ठेवीन व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
आणि मित्राचा मान ठेवीन व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझी शेती आणि माझे शेतकरी बांधव
माझी शेती आणि माझे शेतकरी बांधव
यांच्याशी निष्ठा राखण्याची
यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि समृद्धी
त्यांचे कल्याण आणि समृद्धी
यातच माझे सौख्य सामावले आहे.
यातच माझे सौख्य सामावले आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.